या इकडे दादा. सर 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 माग, सर माग. हो. गप.
मित्रांनो, बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता एक नामांकित खरेदी आणि मोठ्या मापाची अशी खरेदी झालेली आहे. तर आपले मित्र आहेत, त्यांचा पहिला परिचय करून देऊ. त्या अगोदर तुम्हाला थोडं सांगावंसं वाटतंय की वाईमध्ये फुलेनगर या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ केला जातो. असं एक मोठं बगाड आहे. त्या बगाडानिमित्त खिलार देशी गोवंश चांगल्या पद्धतीनं जोपासला जातो. ह्या भागात बी कमीत कमी नाही म्हणलं तरी 400-500 बैल चांगल्या पद्धतीची आहेत. तर मालक आहेत, त्यांचा परिचय करून देऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या आपल्या चॅनलला.
नमस्कार, माझे नाव सनी अनिल लोळे, राहणार फुलेनगर, शहाबाग. आम्ही हा बैल बगाडासाठी खरेदी केलेला आहे. येणाऱ्या 5 मार्च 2026 रोजी आमचं काळूबाईचं बगाड आहे, त्यासाठी आम्ही हा नामांकित बैल बावधन या गावातून खरेदी केलेला आहे.
बरं, आता आपल्याकडं पहिल्यापासून साधारण किती वर्ष झालं ही आपली बगाड परंपरा पश्चिम भागामध्ये, म्हणजे सातारा जिल्ह्यात बऱ्यापैकी बऱ्याच गावांना मोठी मोठी अशी बगाड आहेत की तिथं चांगल्या पद्धतीचा खेळ केला जातो.
आता आमच्या गावामध्ये मला कळते जसं आमच्या वडिलोपार्जित परंपरेत आजोबां पंजोबांपासून आम्ही ऐकून आहे की आमच्या गावची जत्रा आहे आणि ह्या भागात वाई तालुक्यात साधारण अशा एक 5-6 गावातनं अशी मोठी बगाड यात्रा जी बैलं बैलांसाठी सांभाळली जातात आणि अशी जत्रा केली जाते.
बरं, आता आपल्याकडं पहिली बैल काय होऊन गेली असेल त्यातलं थोडंसं सांगा, एखादा बैल चांगला होऊन गेला तुमच्या दावणीला.
पहिली बैल माझ्या कारकिर्दीत एक 4-5 बैलं झाली.
बर.
म्हणजे असं जसं मी वयात आलो, नोकरीला लागलो, त्या अगोदर मग आमची चुलते शंकर लोळे ह्यांच्याकडे बैलं होती, पण ती बैलं जर्शी होती, घरच्या गाईची बनवलेली बैलं होती.
हा.
असाच एक बैल होता चुलत्यांकडे आमच्या, हौशा नावाचा, तो त्यांच्याकडे 25 वर्ष राहिला घरच्या गाईचा बैल.
हम्म.
त्याच्या आम्ही आपलं घरीच त्याचं सगळं केलं, पण तो 25 वर्ष राहिला.
हम्म.
अजून पण ते आम्हाला सांगतात त्या बैलाबद्दल, चांगला बैल होता.
त्या बैलाची कारकीर्द किंवा त्या बैलाचं नाव किंवा त्या बैलाने चांगला समाजामध्ये काम केलं असणार आहे तेव्हा ते अजून बी तुमच्या आठवणी स्मरणात आहे.
हां, आठवणीत आहेत. आणि ते पण विचारतात की तसा बैल होणे नाही, अजून तर तसा काही बैल आला नाही दावणीला, बघू आता आमच्या कारकिर्दीत आला तर चांगलीच गोष्ट आहे.
हम्म. बरं, आता आपण कसा वेळ देता इकडे खिलार? आपण पालक आहे बाबा, वेळ कसा की आता बैल सांभाळायचं आता पहिल्यागत काम राहिलं नाही, शेतीत काय काम नाही.
नाही राहिलं नाही, शेतीत काम नाही. त्यात आता आम्ही नोकरदार वर्ग, मी गरवारे कंपनीत कामाला आहे, 7 वर्ष आलं तिथं जॉब करतोय.
हा. बर.
त्यातून वेळ देऊन हा नाद जोपासलाय, त्यात घरच्यांची साथ आहे सगळ्यांची, त्यामुळं साथ असल्यामुळं हा नाद जोपासता यायला सोपा पडतो.
बर. बरं, आता ही खरेदी कुठं कुठं गेला, काय कसं नियोजन झालं बैल घ्यायचं? आता मध्ये तुम्ही म्हटलं की एक वर्षभर आपल्या घराचं काम चाललं असताना बैलाला जराशी आपण थांबलो होतो, का तर सर्वच सक्सेस होऊ शकत नाही, कुठेतरी नाद थोडासा थांबवून नंतर मग त्याला उलाळ घावल्यानंतर तो नाद करणं योग्य आहे.
हो, थांबलेलो एक वर्ष बैलासाठी थांबलेलो, सक्सेस होऊ शकत नाही. हां, एक वर्ष बैलासाठी थांबलो, जरा घराचं काम चालवलं म्हणून थांबलो.
हम्म.
बैल यंदा बघितला नाही कुठं, फोनवरच बैल बघत होतो मोबाईलवर, पण बैलांच्या किमती ज्या पाहिजेत त्या काही जुळत नव्हत्या.
हम्म. हम्म.
बैल मोठा घ्यायचा होता, पण किमतीमुळे कुठंतरी थांबत होता व्यवहार.
हम्म.
मग हा बैल आम्ही बावधनमध्ये पांढऱ्याच्या वाडीत आमचे मित्र राजेश तरटे ह्यांच्याकडे बैल हा होता.
हम्म.
2 वर्ष आम्ही त्यांच्या दावणीला बघतोय बैल, चांगला त्यांनी जोपासला. ते म्हणले बैल द्यायचा आहे, तर आम्ही गेलो बघाय, बैल पसंत पडला आणि व्यवहार काही 2 शब्द झाला. त्यांनी काही त्यांनी पण मोकळ्या मानानं बैल आपल्याला दिला. आपण पण त्यांच्या शब्दाला मानून लगेच रोख व्यवहार केला.
गेलता कसं काय नियोजन झालं?
बैल बघाय गेलेलो आम्ही डिसेंबर महिन्यात, त्यावेळेला बैल बघाय गेलो.
हम्म.
हा बैल हा पसंत पडला. परत थांबलो जरा, काही गडबड केली नाही. मग आम्ही हा 1 फेब्रुवारीला बैल आणला.
बरं, आता आपल्याकडे एक मोठा 1-2 वर्ष पाठीमागे एक कोसा बैल होता आपल्याकडे.
हा.
त्या बैलाची चर्चा म्हणजे तो आम्ही बघायला आलो होतो.
हो हो, मोठा बैल, चर्चेचा बैल होता.
अतिशय मोठा धिप्पाड. तो कुठून आणला होता, काय कसं काय नियोजन झालं त्यावेळेस?
ते नियोजन अचानक ठरलं जत्रेच्या आधी 15 दिवस.
हा, बर.
अचानक फोटो फोनमध्ये फोटो आले सांगोल्यातनं, कोळेकर सर म्हणून आहेत जावयात, त्यांचा फोन आला.
हम्म.
मी फोन केला त्यांना, नंबर घेतला, ओळख पडली फोनवर, जरा त्यांचं माझे विचार त्यांना पटले आणि त्यांनी असं नाममात्र किमतीत आपलं थोडक्या ह्याच्यात त्यांनी मला तो बैल दिला आणि त्या बैलानं पण लय नाव गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
बैल पण तो मोठा होता, चांगला बैल होता, पण राहिला माझ्याकडे 6 महिने तो बैल मी सांभाळा.
म्हणजे यात्रा झाल्यानंतर तुम्ही दिला.
हो हो, बेंदूर झाला आणि बेंदरानंतर मग बैल दिला तो.
बरं, आता बैल आपण आणलाय, नियोजन काय केले आता बैलाचं रतीब खुराक कशा पद्धतीने, तिला ट्रेनिंग किंवा आता हळदीची वावरं मोकळी आहे, झोपल्याला का आता किती दिवस झाले साधारण आणलेला बैल आपण?
आता हा बैल 5 दिवस झाला आणलाय, एकदा बैलगाडीला झोपलाला.
बर. बर.
आता हळदीचे वावर खांदायची चालू आहे हळदी.
हम्म.
आता ही सगळं वावर चालू की आता उद्या आम्ही नांगरी झोपणार आहे <clears throat> बैलाची.
झोपणार.
बैलाला खुराक शेंगदाणा पेंडे, मका पराठा आणि गव्हाचं पिठे, वळकी वैरण, <clears throat> त्याला हे कडबा कुट्टी आपली, कडवा आहे आणि थोडा घास.
हम्म. बर. हम्म. बरं, आता ही बैल आपण घेतलाय, आता आपल्याकडे पहिल्यांदा थोडीशी गुरं आहेत मला वाटतं, काय म्हशी वगैरे.
हो, म्हशी आहेत थोड्याशा.
मग आता बैलाचं कसं काय जुळतंय का, खातोय का नवीन दावणीवर?
हो, बैल एक दिवस त्यानं जरा खायला त्रास दिला, पण बैल शहाणा आहे, गुणी आहे.
हम्म.
बैल चांगला खातोय, रतीब पण चांगला खातोय आणि त्याला वायकी वैरण पण चांगली आवडते.
हम्म.
वाल्यापेक्षा ती वायकी वैरण चांगली खातोय.
तर फुलेनगरची यात्रा कधी असते ती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर थोडंसं सांगा मला, यात्रेचं नियोजन कसं असतं?
आमच्या गावची जत्रा आत्ता येणाऱ्या थोड्याच दिवसात राहिलेली आहे. तालुक्यातली पहिली यात्रा बगाड यात्रा ही आपल्याच गावापासून चालू होते. 5 मार्चला तुकाराम बीज या दिवशी आमचा रथ असतो.
हम्म.
रथ हा सकाळी 7 वाजता निघतो, संध्याकाळी छबिना रात्रभर जातो. सकाळी 7 वाजताच आमचा रथ निघतो नदीला वाकेश्वरी. तिथं आमचं म्हस्कोबाचं मंदिर आहे, तिथं बगाड्याला आंघोळ वगैरे घातली जाते, देवदेव केला जातो आणि तिथनं आमची सुरुवात सकाळी 9:30-10 वाजता गाडा टांगल्या, बगाडा टांगल्यानंतर आमची सुरुवात गाड्याला होते. आमच्या गाड्यात सांगायचं म्हणलं तर आमचा गाडा अतिशय शिस्तप्रिय असतो. गावातील जबाबदार मंडळी अतिशय व्यवस्थित गाड्या आणण्याचं काम करतात. कुठेही यात्रेला गालबोट लागत नाही. येणाऱ्या माणसांना खेळ बघण्याजोगता असतो, कुठं जवळून पाहता येतो आणि अतिशय शिस्तप्रिय आमचा गावचा गाडा होतो. मला कधी आठवत नाही आमच्या गाड्यात कधी कुठं गालबोट लागलेलं नाही आणि असंच आम्ही गाडा आपलं आम्ही पण इथून पुढं तसाच चालू करू.
बरं, आता तिथं बैलांचं झोपायचं नियोजन कसं असतं?
हां, झुपायचं नियोजन आदल्या दिवशी आमची मिटिंग असते. 2 दिवस आधी बैलवाल्यांची, की बाबा प्रत्येकाला जे रूट दिलेला आहे त्या त्या खुत्यात तेवढं तेवढं तुम्ही आपलं काढायचं, तसं दिलेला असतो. त्यानुसार आम्ही आपलं जसे पंच म्हणत्याल त्यानुसार बैल आणायची आणि तिथनं तेवढा अंतरावर गाडा काढून द्यायचा.
आपल्या यात्रेसाठी बैल बारकी वासरं असतील किंवा मोठी बैल असतील, साधारण किती आकडा आहे?
आता म्हणा गेलं तर एवढ्या 4-5 वर्षात तरुण पिढी ह्या नादात जास्त गेलेली आहे आणि हा नाद तरुण पिढीचाच आहे. त्यामुळं यंदा एक 50-100 बैल आलेला आहे गावात. तरुण पिढीनं मनावर घेतलेलं आहे, नवीन बैल आलेला आहे, अजून येणार आहे. एक महिना जत्रा आहे पुढं.
हो.
यात्रेच्या जसं जसं यात्रा होईल तसं तसं बैल गावात येतात आणि तरुण वर्ग अतिशय चांगल्या प्रकारे ह्या बैलांचं सांभाळ, बाबा कुठं जाऊन घेऊन येणे, सांभाळ करणे ह्या जोपासत आहे. आणि आम्ही इथून पुढं पण सगळे ही जत्रा आपली चांगली पुढं पार पाडणार आहोत.
तर अशीच बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे दादा आभारी आहे, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या आणि आपल्या बावधन खिलार यूट्यूब चॅनलला, फेसबुकला सबस्क्रायबर करा, फॉलो करा. धन्यवाद.